नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 33वी कविता. कवितेचे नाव आहे वाचावे पुस्तक छान. निळे निळेसे आभाळ अधांतरी किती दिस, निळे निळेसे आभाळ अधांतरी किती दिस, शोभे निळी नवलाई कुणी रंगविले खास. चिवचिव पाखरेही कुण्या मुलुखी जातात, चिवचिव पाखरेही कुण्या मुलुखी जातात, धो धो पाऊस पडतो कशी कुठे लपतात. भल्या पहाट वेळेला कसे दाटतसे धुके, भल्या पहाट वेळेला कसे दाटतसे धुके, गर्द हिरव्या बागेत फूल कसे हसे मुके. येते कुठूनी नदी ही पाणी तिचे जाते कुठे, येते कुठूनी नदी ही पाणी तिचे जाते कुठे, सागराला मिळे तरी किनाऱ्याला कसे अडे. चंद्र सूर्य रोज रोज कुठे जातात बापुडे, चंद्र सूर्य रोज रोज कुठे जातात बापुडे, ऊन पावसाचा खेळ कसे डोंगराचे कडे. उभ्या गावाच्या माळाला कोण गवत पेरते, उभ्या गावाच्या माळाला कोण गवत पेरते, इवल्याशे बियाण्याचे गोड फळ कसे होते. कसे अजब चालते कुठे उत्तर शोधावे, कसे अजब चालते कुठे उत्तर शोधावे, आई आई सांग आता मी ग कुणा विचारावे. बाळराजा नीट ऐक घ्यावे जाणूनी विज्ञान, बाळराजा नीट ऐक घ्यावे जाणूनी विज्ञान, मन आनंदी होण्यास वाचावे पुस्तक छान, मन आनंदी होण्यास वाचावे पुस्तक छान. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.